पण fish मिळतात, सुकं fish, ड्राय fish.
बोंबील पण बोंबील.
हे बाग्या आहेत. आमच्या गावी आम्ही लहान असताना बाग्या भरपूर अशा खायचो भाजून. हे बांगड्या आहेत, सुके बांगडे. कोलंबी घ्यायचे इथे मिळाले लोणच्याचे. लोणचा करण्यासाठी कोलंबी आम्ही घेतोय. तर मावशी कसे आहे कोलंबी? 200 रुपये. आपले खेकडे समुद्रामधले खेकडे आहेत ना? आणि जिवंत नसतात का? जिवंत नसतात हे?
जिवंत असतात. आम्ही बर्फ घातला का ते मरतात.
तिकडे जिवंत मिळतात ना?
ते घेतो ना 1200 रुपयाला 6.
आणि हा कसा? सगळे नर नका काढू, मादे पण काढा. हॅलो फ्रेंड्स, The M ट्यूबर्समध्ये तुमचं स्वागत आहे. Welcome to back the M tuber आणि नवीन ब्लॉगमध्ये पण तुमचं स्वागत आहे. तर आज आपण यस मायरा पण तयार आहे market मध्ये जाण्यासाठी.
हे काय कसं कचरा झालं?
आज आम्ही तर सांगायचा मुद्दा तर आज आम्ही market मध्ये जाणार आहोत,
हे कचरा कसं झालं? दारी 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 दारी, ते सगळं कचरा कसं झालं?
fish market मध्ये. जरा काहीतरी वेगळा ब्लॉग बनवूया म्हणून. हां थांब का. हां हां, आज नवीन आपण ब्लॉग बनवणार आहोत fish market मधला. तर सध्या आजकाल मुलांची परीक्षा वगैरे आहे, सगळं चालू आहे. <clears throat> म्हणजे दहावीचे पण पेपर्स आहेत. तर मग असं राईटला वगैरे कुठे जाणं काही विशेष काय होत नाही, बाहेर कुठे जाणं होत नाही. तर असंच आपण एक साधा ब्लॉग बनवूया. तर आमचे सगळे कंपनी तयार आहे, मायरा आणि मंत्रम, आम्ही तिघे जाणार आहोत.
मंत्राम.
कुठे जाणार मायरा आपण?
आम्ही fish market.
हां, मायरा fish market मध्ये आहे ना.
मला माहिती आहे fish market मध्ये.
हां, आणि हा मुलगा पण तयार आहे.
Hello guys, welcome to my new vlog. आज आम्ही आहे ना
हां
fish fish शॉप मध्ये जात आहे.
बोल. Ship shop ship fish market.
Fish market.
हां, काय काय बघणार fish market मध्ये, काय काय घेणार आहेस?
मी क्रॅब, fish आणि हिचा डोकं.
हां हां, बस बर्ड पण घ्यायचे आहेत.
काय
आमचा एक बर्ड एक्सपायर झाला, तर त्याला एक जोडीदार म्हणून एक बर्ड घ्यायचा आहे आता.
एक्सपायर.
आणि एक fish पण गेलेला आहे, आणि एक fish पण घेऊया.
नाही, मी घट्ट पकडली पण यायला नाही.
हां हां, तर फ्रेंड्स आम्ही चाललो आहे market मध्ये आणि राईट साईडला जर हा रोड दिसतो त्या बाजूला, मागच्या बाजूला राईट साईडला गेलं ते अफेअर हाऊस, तिकडे गाड्यांचे पार्ट्स मिळतात. आणि इकडे समोर आम्ही चाललो आहे आणि समोर चाललो आहे लॅमिंग्टन रोड आणि समोर fish market. मजा आ रहा है, मजा आ रहा है.
हा सब मजा आला है.
मजा आ रहा है. हे बघा, Grant road ईस्टला आलो की लगेच आपलं हे market येतं, fish market जवळच आहे, जास्त लांब नाही.
हे बघ, हे ओल्ड हाऊस आहे बघ.
हां, जास्त लांब नाही, जवळच आहे.
डॅडी, व्हाईट हाऊस वाले सांगू कोण आहे?
चालत पण येऊ शकतो, चालत 5-10 मिनिटं. आणि आपण स्कूटरवरती आलो.
शौर्य.
हे बघा, राईट साईडला गेलो तर ते लॅमिंग्टन रोड सगळे कॉम्प्युटरचे पार्ट्स मिळतात आणि लेफ्ट साईडला गेलं तर आपले टू व्हीलरचे सगळे पार्ट्स मिळतात. आणि आपण आता सरळ आलो आहे. आणि ते लेफ्ट साईडला कुठलं थिएटर होतं, नॉवेल्टी. त्या बाजूला एक नॉवेल्टी थिएटर होतं जुना, भरपूर प्रसिद्ध होतं. आणि आता आपण ते त्या नॉवेल्टीच्या समोरच आहे fish market आहे. इथे आपण राईट साईडला आहे बघा, अंतर्गत लोकमान्य टिळक मंडई मंडळी मंडई मंडई. इथे आतमध्ये आपण जाऊया. इथे गाडी पार्क करूया पहिला. गाडी पार्क, गाडी पार्क.
अरे, आता कॅमेरा नाही पकडायचंय.
हां हां, बस झालं, आता मग आतमध्ये जाऊया, चला. तर फ्रेंड्स, आम्ही इथे पोचलो आहे. कॅमेरा बंद करतो. हे बघा, हे आपली मायरा आणि हा आपली मंत्र मागे बसलाय.
कॅमेरा मंत्रम कॅमेरामॅन.
मंत्रम बाय. इथे पार्क करूया, ते लोक चालले तर गाडी मिळेल.
हाय.
तर फ्रेंड्स, आम्ही एंट्री घेतलेली आहे fish मार्केटमध्ये.
तरी आधी आपण fish घेऊया.
हां मंत्र.
हे काय?
आणि इथे हे बघा, इथे आहे ना ह्या बाजूला गावठी अंडी मिळतात. मी इथे गावठी अंडी घेतो. त्या बाजूने त्याने आत गेला, नेहमीच आम्ही गिऱ्हाईक आहोत. आणि पूर्ण हे Grant road दिसतं आहे, लोकमान्य टिळक मंडई.
डॅडी, तुझं गोप्रो गरम होणार ना?
गरम होणार नाही नाही. हां, पुढे इथे चिकनचे पण दुकान आहे, दाखवतो. त्या आतमध्ये या बाजूला भाजी market आहे. आतमध्ये पूर्ण हे आहे भाजी market. आणि इथे बघा, हे पुढे दिसत आहेत बर्ड्स.
पण
आम्हाला एक बर्ड्स घ्यायचा आहे, नर घ्यायचा आहे, नर एक्सपायर झाला.
दुसरा.
हे बघा, हे बर्ड्स, इथे बर्ड्स आणि fish पण मिळतात इथं. आणि सगळे अगरबत्ती, धूप हे सगळ्याचं दुकान आहे या बाजूला.
डॅडी, आपला बर्ड आणि fish ना एक्सपायर झाला.
हां हां, हे बघा, इथे चिकन मिळतं आहे. पूर्ण चिकनचं आहेत सगळे दुकानं. पुढे पुढपर्यंत आहे ते पूर्ण चिकनचे दुकान आहेत. आणि हे बघा, आता आपण fish मार्केटमध्ये एंट्री करतो आहे. हे बघा, हे बघा, ताजे ताजे मासे, जवला आहे, बोंबील आहे, सुरमई आहे, हलवा आहे. हे बघा, हे सगळ्यात मोठं market आहे ते. हे Grant road ईस्टचं आहे, लोकमान्य टिळक. हे बघा, बांगडे पण आहेत, मोठे मोठे बांगडे आहेत. आणि एक शिंपले आहे. हे बघ, हे बघा आमची मंडळी. हे बघा, हे बघा सुरमई बघा किती मोठी आहे. कसे आहे मावशी सुरमई? कसे आहे सुरमई? ही 600 चालले माहेर आहे.
दादी इकडे काय दादी
हे माकले आहेत बघा, हे माकले पण आहे. हे माकले आहेत ना मावशी?
दादी इकडे
हे माकले आहेत. अच्छा. आणि हलवा कसं आहे? 300 रुपये जोडी हलवा. काय मावशी बरं आहे ना? आमच्या मावशी बोंबील कसे आहेत? बोंबील बरं बरं. हे अंडी, अंडी पण भेटते का? कोंबडीची अंडी पण विकताय? चला. The M tubers, the M tubers. मावशीने चॅनलचं नाव विचारलंय. हा हा, क्रॅब बघून येत आहे, खेकडे बघून येतो, खेकडे.
दादी इकडे काय दादी एक दादी इकडे काही असा इलेक्ट्रिक वाला पण फिश शॉप.
हां, मावशीने चॅनलचं नाव विचारलं आहे आमच्या. हां, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. जास्त माशांबद्दल जास्त मला माहिती नाही. आणि हे आहे, ह्याला काय म्हणतात? आमच्या गावी बगी म्हणतात याला. हे बगी आहे ना? मग वाकड काय घोळ आहे? तोळ. वाकड पण असंच असतं ना?
दादी
हां, तोल आहे.
दादी इकडे काही इलेक्ट्रिक वाला पण fish असतं, म्हणजे असं शॉक लागतं ते.
हां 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 हां. बघा बघा मावरा ड्युटीवर पाठवा. मुशी कशी आहे? मुशी कशी आहे? 100ला एवढा महाग, बापरे. हे बघा जवला आहे, मुशी आहे, मुशी म्हणजे मोरी आहे. आता आपण क्रॅबकडे जाणार आहोत. जवला पण भरपूर आलेला आहे. क्रॅब आहेत की नाही? क्रॅबकडे आलो. मावशी क्रॅब कसे आहेत?
पण चांगले होते त्या दिवसाचे, पण आज जरा खूप बारीक आले. आज वाटा एकदम कमी घातलाय.
काय आहे?
क्रॅब
माझं बरं येत नाही का तू?
6 काढा, 6 मीडियम, मीडियम 6 काढा, 6.
दे मला ते आधी.
ते आमचे मंडळी बघतायत. हे बघ, हे बघ, हे बघ, पाहिलं क्रॅब?
मला दे ना.
6 6 मीडियम काढा. भाव बरोबर करा, सगळे नर नका काढू.
येणार ना. हे बघ, हे मागे.
मादी पण काढा.
ठीक आहे.
आज झालेत. कशी कशी
500 दे.
एवढे मग
300ला चांगले येतील.
दे दे, बरोबर.
मोठे आहे ती दादा.
मग 2 टाका, मग 400 देतो.
एक टाकते, दोन नको.
नाही नाही, 2 टाका,
दोन टाकते, तेच झाले.
2 टाका मग 400 द्या. भरलेले आहेत ना
या तिचा चांगले आहेत एकदम.
मावशी? आणि शिंपले आहेत. तिसऱ्यांचं कसं वाटतंय?
हे 120, हे 100ला आहे, हे बारीक 50ला आहे.
बापरे, मच्छी भरपूर महाग आहे.
नाही, हे 100ला वाटा, 50ला या बारीक.
आणि हे काय आहे मग? हे मावशी कालवे आहेत का?
कालवच कालव.
काढून ठेवलेले आहेत का ते? कालवे आहेत.
हे बघ, या 50ला वाटा आहे. हा,
8 घेतलेले आहेत खेकडे. आंगडे तोडून घेतोय ना? पकडणार तू नंतर?
या कुठे आहेत?
आंगडे तोडून घेतोय म्हणजे नाहीतर मग चावायला नको.
तिसरे आहे, तिसरे. मी नाही कधी कुठे ना 150ला 3 दे. कमी नाही दादा, हे 100ला वाटा, हे 50ला आहे.
भरपूर खेकडे आहेत. हे खाडीतले खेकडे आहेत. खेकडे घेऊन झालेले आहेत आपले. तर आपण हे बघा मांजर बघा, आपलं कॅट बघ, हे बघ कॅट लोकांना मच्छी भरपूर आवडते ना. आपण मफिनसाठी पण घेऊया. काय घेणार आहे? मांजरी घेऊया मफिनसाठी, कॅटसाठी. आणि बघा इकडे हे पण fish मिळतात, सुकं fish, ड्राय fish.
बोंबील पण, बोंबील.
हा हे बाग्या आहेत. आमच्या गावी आम्ही लहान असताना बाग्या भरपूर अशा खायचो भाजून. हे बांगड्या आहेत, सुके बांगडे आहे ना.
हे fish आहे.
हां, ड्राय fish आहे, सुका fish आहे, सुकवलेलं. हां नको जरा ते मांदेले घेतो. आहेत बोंबील गेल्या वर्षी घेतलेले. तर माझ्याकडे पण आहेत, या मावशीकडे पण आहेत खेकडे, पण आपण ऑलरेडी आता घेतले. आता आपल्याला लोणच्याचे कोलंबी घ्यायचे. हे बघा मोठे मोठे आहेत.
हे बघा पापलेट आहे, सुरमई आहे. हा बघा कॅट बसलाय. कसं आहे हॅलो पापलेट? 400ला दोन. काय महाग आहे. जागोजागी मांजर बसले. आता आपल्या लोणच्याचे कोलंबी घ्यायचे, इथे मिळाले लोणच्याचे लोणचा करण्यासाठी कोलंबी आम्ही घेतोय. तर मावशी कसे आहे कोलंबी? 200 रुपये. 100चा वाटा करून द्या. यांच्याकडे पण ड्राय fish आहे.
साईज आहे ती.
हां, थोडी घालून द्या आतमध्ये. ह्या कोलंबीचा आम्ही लोणचा करणार आहोत. मावशी मला वाटलं हा वाटा देणार तुम्ही.
सगळी सारखीच आहे.
नाही ना, त्याला कमी केला, याच्यामध्ये जास्त होता. घाला थोडा वाटा लावा आतमध्ये, थोडं घाला.
अरे बाबा लय महाग आहे. आज 15 दिवसांनी आणली गाडी, भेटत नाही आता.
कोलंबी गेले लोणच्यासाठी, सफेद कोलंबी. आणि हे बघा, हे आहे ना हे समुद्रातले खेकडे, समुद्रामधले खेकडे आहेत ना?
काय
आणि जिवंत नसतात का?
काय हे जिवंत असतात.
जिवंत नसतात हे?
आम्ही बर्फ घातला का ते मरतात.
तिकडे जिवंत मिळतात ना.
ते घेतो ना 1200 रुपयाला 6,
आणि हा कसा वाटा?
अर्ध्या 200, 150ला देतात.
अच्छा,
200 बोलली, 200 बोलली.
हां हां, 200 बोललो. पापलेट कसे मावशी आहे?
400 बोलले, 350.
कोलंबी घेतले, पापलेट पण मागे नंतर आपण घेऊ. मफिनसाठी आपण मांदेली घेऊया. मांदेली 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 बघा इकडे तुमच्याकडे मांदेली. मांदेलीचा वाटा कसा आहे?
50 किती वाडे पाहिजे? तिन्ही वाडे पाहिजे.
नाही नाही, एकच द्या, थोडं लावून द्या.
तिन्ही घे ना.
नाही नाही, नको नको, मांजराला द्यायचं. थोडं लावा आतमध्ये थोडं.
लावीला काय देते भाऊराया?
मंत्र
तुझे फायनल किती होतील? आता फोनावर झालेच असतील ना तुमचे फायनल? बोला. ते ना 50
थोडं लावला.
लावले ते लावले.
आणि बांगडे कसे आहेत?
बांगडा 120 बोल. तुला कितीला पाहिजे? दोन्ही वाडे पाहिजे.
नको
मस्तच आहे बांगडा.
नको, नेक्स्ट टाइम घेऊया.
हे बघ बांगडा सुंदर आहे, लय सुंदर आहे. एक वाटा घे.
आणि बॉम्बे लाल लाल कसे काय बरं?
बोंबील 200. लाल लाल रेडी होत आहेत, ताजे आहेत म्हणून लाल लाल बाबा.
हे बघा, हे सगळे मच्छी market आहे पूर्ण. मच्छीसाठी पण हे घेतलेलं आहे खाद्य. हे बघा, हे पूर्ण आपला Grant रोडचं market, खूप मोठं market आहे. इथे काय ते हे वाले पण येतात, काय हॉटेलवाले पण घ्यायला येतात इकडे fish. लॉबस्टर कसे आहेत मावशी? लॉबस्टर
दे त्यांना. हा, घेऊन टाक, मला नको.
कसे आहेत ते?
200 रुपये दे जा. एवढेच आहे जा. 300चे आहे पण 200.
200. पण लहान लहान आहेत थोडे.
आहे 300ची.
लॉबस्टर 200 रुपये जोडी बोलले. हां, आता आपण लॉबस्टर काय करणार? लॉबस्टर म्हणजे ते fish काय ते कोलंबीसारखाच प्रकार आहे. कोलंबी कसा वाट आहे?
मस्त मोठी आहे. हा 100 बोलते, 80 80ला देते. किती पाहिजे तुम्हाला? किती वाला पाहिजे?
जाऊ दे, महाग आहे. थोडं घेतलंय,
हे बघ, 50 देते, ये तुमच्यासाठी देते, परवडत का दादा?
नको नको, कोणता नको. इथे एक लॉबस्टर मोठे आहेत. लॉबस्टर कसे मावशी?
दिले बाबा.
हे कसे आहेत?
दिले.
अच्छा अच्छा, दिलेत.
डायरेक्ट मोठं fish पाय.
हे बघा, हे मोठी सुरमई आहे. सुरमईचा पाय कसं आहे? एक पीस कसं आहे?
300.
300 रुपये सुरमई. नाही.
डायरेक्ट मोठं पण fish.
आणि हलवा सर्वात मोठं. बाप रे, एवढा महाग आहे हलवा पण महाग आहे.
डायरेक्ट ते मोठं आहे म्हणून.
हां, मोठा आहे म्हणून हलवा.
मोठी पाहिजे की छोटी पाहिजे?
जाऊ दे आता, घेतलं, जाऊ दे, नको. चला जाऊया. सगळं घेतलेलं आहे, fish घेऊन झालेलं आहे. सगळ्या कोलने मागे लागल्यात, हे घ्या ते घ्या.
डायरेक्ट
हां, भाव काढून झाले, तुम्हाला भाव दाखवला एक एक fish आणि याचा. पण मासे मस्त आहेत, ताजे ताजे मासे आहेत. तर निघूया आणि आता आपण घेऊया, बर्ड घेऊया आहे ना, बर्ड घेऊया ना मंत्र.
बर्ड आणि fish.
आता आम्ही बर्ड फिशचं आमचं काम झालेलं आहे, fish सगळं घेऊन झालेलं आहे. आणि ह्या चिकन वगैरे भरपूर लाईन असते. पूजा चिकन म्हणून याच्याकडे सगळे लोक इकडून घेतात. आणि आता आपण fish घेऊया. एक आमचं
डायरेक्ट मला बर्ड आणि हे पाय.
fish हे झालेलं आहे. मला एक fish दे दो ना, बाउल में रखने वाला इसमें. कुठला घेऊया, कुठला घ्यायचं आहे? कोणता घेऊया?
मला गोल्ड fish पाय.
गोल्ड नाही, आपल्याकडे व्हाईट आहे ना, विदाउट ऑक्सिजन वाला आहे. हे बघा, कुठला घेऊया?
येलो वाला आ जाएगा विदाउट ऑक्सीजन में? ऑक्सीजन में हाँ हाँ, येलो वाला येतो.
आ जाएगा बिना ऑक्सीजन में।
अरे ते आपल्याकडे ऑक्सिजनचं हे नाही आहे ना, असं ऑक्सिजन घ्यावं लागतं ना. ते बघा ऑक्सिजनचं ते नाही आहे ना आपल्याकडे ना, म्हणून आपण ते विदाउट ऑक्सिजनवाला घेतो आहे.
ते काय बेबी आहे काय?
हां हां, त्याला ऑक्सिजन लागतं रे.
बेबी.
ये भी रख सकते हैं आप बिना ऑक्सीजन का.
ऐसा वाला एक है हम लोग के पास.
ऐसा है तो ऐसा ही ले लीजिए, अलग कलर का.
अच्छा ले लो, वैसा ले दो.
कौन सा कलर है आपके पास, कौन सा नहीं है?
वाइट वाले में इसमें दे दो, ऑरेंज में दे दो, ब्लैक में है ना वो दे दो, नीचे वाला है ना इस.
वो भी दे देता हूँ, वो भी एक दे देता हूँ.
अरे एक है ऑलरेडी हम लोग के पास, और बाउल इतना है.
ये किस टाइप का है?
हाँ हाँ हाँ,
मतलब ऑरेंज में ही है ना? हाँ तो 3-4 तो रह जाते हैं ना सर. ये विदाउट ऑक्सीजन एकदम रफ एंड टफ. हाँ सर, आराम से आराम.
इसमें रहेगा क्या?
कौन सी वाली वाली?
दो ही दे दो, दो ही दे दो.
एक ब्लू कलर दे दूँ, ये वाली डार्क वाली?
हाँ दे दो. वो चार कर दो और एक दे दो, क्योंकि वो तीन नहीं रहेगा ना, मरेगा नहीं ना.
नहीं सर, ये अच्छा स्ट्रॉन्ग पीसेस है.
तीन घेतले, आणखी एक आहे, म्हणजे चार होतील आपले, है ना? काय चार होतील ना? हां 4. हां काय वाम्स आहेत मायरा, वाम्स आहेत फिशसाठी. fish खातात त्यांना वाम्स आहे. आतमध्ये टाकले हे आतमध्ये टाकलेत बघ वाम्स छोटे छोटे. ऑक्सिजन घेत आहे ते फिश.
पानी बदलो आधा पानी, नहीं तो जो है ये करके
डाली या हाऊस कशासाठी काय एक्सरसाइज करायला?
रेड और ब्लू और व्हाइट तीन कलर में
हाँ
हे काय हे कशासाठी?
पकड.
खाना वाना है सर मछली का?
हाँ है. अरे fish टँक आहे ते, असं कसं आहे fish टँक आहे, तसं ते fish टँक आहे ते. चल बट घेऊया आपण. कुठलं बट पाहिजे तुला? एक नर दे ना, नर.
नर लवबर्ड में
मादा है. हाँ लव बर्ड में से ब्लू वाला दे दो, ब्लू वाला, येलो वाला है.
सेम डाली तो काय सेम घेतोय?
हाँ
डाली मला यावा आवडलं.
नाही नाही, ब्लू वाला घेऊया. हां
या ब्लू.
कुठला वाला पाहिजे?
या.
हे बाय, आणि बनवलं पाहिजे आतमध्ये बघ, हे बघ बर्ड
डाली मला पण पाहिजे.
कितना? अरे काय 200 रुपये, 150 रुपये ले लो. नहीं ना, 150 रुपये लेते हैं. हाँ, हे बघा, हे बर्ड्स घेतले.
त्याला बाहेर
मग नंतर दाखव बर्ड.
डायरेक्ट मला वाटतं याला बाहेर निघायचं बर्डला.
ए बर्ड दाखव, ए बर्ड दाखव. अरे हे बघा, याच्या आतमध्ये बर्ड आहे. याला ऑक्सिजनसाठी आम्ही त्याने होल पाडलेत.
तरी इकडे fish पण
हे बघा, या बाजूने ऑक्सिजनसाठी होल पाडलेत. ते बघा, आहे ना?
श्वास घ्यायला.
हा, श्वास, ऑक्सिजन. लॉबस्टर तिकडे होता ना, त्याने विकून टाकलेला. ते मोठे होते ना ते. बघ, इथं आपण अंडे घेतोय, गावठी अंडे. त्याच्यामुळे आम्ही नेहमी याच्याकडून घेतो गावठी अंडे. छे दे ना, छे. आणि पाव, ताजे ताजे पाव आणि गावठी अंडे घेऊया.
बघतोय.
गावठी अंडे चांगले शरीरासाठी, म्हणून गावठी अंडेच घेतो आम्ही नेहमी. नसेल मिळत तर मग व्हाईट घेतो. फिश पॉट याला आपण पहिले क्लीन करूया, त्यानंतर मग ते fish आणले ते त्याच्यात घालूया.
मछली. डायरेक्ट
चला क्लीन करूया चल. हे बघा, हे आता fish टाकतायत fish पॉटमध्ये.
लाला बघतोय.
घालले,
आले.
झाले, गेले आतमध्ये.
हा, गेले.
हे आता मफिन बसला आहे बघा इथे खायला fish.
आता fish भरले.
हे बघा,
एक काम करूया. 1 2 4 4.
घातले बरोबर. हां, फोर झाले आता.
हा, बघ इथे एक गेला कुठेतरी.
हां ठीक आहे.
हो. ते लोक घाबरलाय काय?
आणि त्याला खाणं पिणं कोण देणार?
आम्ही.
देत तर काय नाही आम्ही.
चार्जिंग संपलं.
हा.
हे झालं.
हाय गाईस, तर फ्रेंड्स आहे आता आपण खेकडे तर आपण आणला, आपण market मधून घेऊन आलेलो आहोत. तर याला आपण साफ करतोय. साफ करायचं काम तर हे सगळं माझ्याकडे असणार आहे. आणि हे बघा, हे कसं साफ करतोय. हे साफ करण्यासाठी मंत्रम आहे, मायरा पण आहे, सगळेजणांनी इथे जमलेले आहेत साफ करण्यासाठी. हे लोक बघतायत मी खेकडे कसे साफ करतोय ते. आणि नंतर पुढे या लोकांना दोघांना साफ करायचं आहे. आणि मंत्रम शिकून घेतोय खेकडे साफ कसे करतात ते. आणि आपण आमच्या ज्या गावी असतात ना, हे असे खेकडे नाही मिळत. हे इकडे खाडीमधले खेकडे आहेत. आणि गावी जे पर्यामध्ये जे खेकडे मिळतात ते ब्राउनिश असतात आणि वरती त्यांना असे काटे काटे नसतात.
बऱ्यापैकी खेकडे आमचे साफ करून झालेले आहेत आणि यांची मजा मस्ती चालू आहे खेकडे साफ करतेवेळी. आता पूर्ण होईल. आणि इकडे मफिनसाठी ते आम्ही शिजत घातलं आहे. काय घातलं आहे ते? मांदेली घातले आम्ही शिजत मफिनसाठी. ते त्याचं खाणं पण शिजतंय. ह्या खेकड्यांच्या आंगड्या असतात ना, त्या काही लोक त्याला वाटतात म्हणजे मिक्सरमध्ये आणि त्याचा ज्यूस काढून मग ते ग्रेव्हीमध्ये घेतली जाते. मग त्याची टेस्ट वगैरे खूप छान लागते. पण आम्ही काय तसं एवढं काही जास्त करत बसत नाही, कारण ते भरपूर हेक्टिक प्रकार असतो. हे बघा, खाली पडला खेकडा, उडी मारली त्याने खाली, आणखी मजा लुटते मंत्र. तर ते आम्ही हे एवढं काही करत बसत नाही, कारण ते हेक्टिक प्रकार आहे, भरपूर वेळ जातो यामध्ये. डायरेक्ट आम्ही एक ऑलरेडी हे मला साफ करायलाच किती वेळ गेला खेकडे, कारण कोळीण काही साफ करून देत नाहीत, आपल्याच घरी आणून साफ करावं लागतं. तर फ्रेंड्स, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत खेकड्यांचा रस्सा कसा बनवला जातो, त्याची रेसिपी दाखवणार आहोत, बनवताना दाखवणार आहोत. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा आमची खेकड्याची रेसिपी कोकणी पद्धतीची, आवर्जून बघा. तर फ्रेंड्स, हा आम्ही संडेचा असाच एक ब्लॉग बनवला होता, पूर्ण ॲक्टिव्हिटीजवाला. म्हणजे भरपूर छटा आहे त्या ब्लॉगमध्ये, काय काय मी आज ॲक्टिव्हिटीज केल्या त्याच्या, त्या तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. <clears throat> आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. आणि हा आपला ब्लॉग इथेच पूर्ण करतो आहे. नेहमीसारखा मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा आणि स्वस्थ राहा. राईड पण करत राहा. सध्या आपली राईड नाही आहे, थोडं राईडसाठी मिस होतं आहे. तर आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, टाटा. भेटूया न्यू ब्लॉगमध्ये.